हे पंधरा वर्षात त्यांनी आणलेल्या निधीचाही लेखाजोखा मांडला असता तर बरं झालं असतं. आणि या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून आणलेल्या निधीच्या संदर्भामध्ये जर ते स्वतःची पाठ थोपटून घेत असतील तर एक वयस्कर नेतृत्व म्हणून पहिल्याच टर्ममध्ये साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा नॅशनल हायवेचा निधी आणला, त्याविषयी त्यांनी कौतुक करणं अपेक्षित आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं केवळ टीका करून आपली रेषा मोठी दाखवण्याच्या नादात दुसऱ्याची ने रेषा खोडण्याचा हा जो प्रयत्न आहे, मला वाटतं दिलखुलासपणे कौतुकही करायला हवं. साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा निधी विरोधी पक्षाचा खासदार असताना एक व्यक्ती आणतोय. पंधरा वर्ष लोकप्रतिनिधित्व करत असताना पंधरा वर्षामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेला एक मोठा प्रकल्प त्यांनी दाखवून द्यावा आणि समोर चर्चेला बसावं. गेल्या पाच वर्षांमध्ये दोन वर्ष कोरोनाने गेलेली असताना नॅशनल हायवेचा साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा निधी असेल, इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्प असेल, पुणे नाशिक रेल्वे कॅबिनेट अप्रुव्हलपर्यंत पोचणं असेल, ई एस आयचं चाकणचं हॉस्पिटल असेल, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र असेल, इंद्रायणी मेडिसिटी असेल, असे अनेक प्रकल्प मी सांगू शकतो. मला असं वाटतं की त्यांनी फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं. एवढं सगळं त्यांनी केलं तर दोन हजार एकोणीसपर्यंत आपल्याला विश्वासानं निवडून दिलं गेलं होतं शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेनं, तोपर्यंत का बैलगाडा शर्यत सुरू झाली नाही? त्यामुळं अशा पद्धतीनं उगाच श्रेयवाद करत बसणं, अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, बैलगाडा मालक असतील, बैलगाडा शौकीन असतील, या प्रत्येकाचा प्रचंड मोठा लढा आहे. त्यामुळं माझी अशी प्रवृत्ती नाही की जे केलं ते मी केलं, मी केलं, मी केलं असं मी कधीच म्हणत नाही. हे सगळ्यांचं यश आहे आणि हे श्रेय जर कोणी ओढत असेल तर त्यांनी फक्त याचं उत्तर द्यावं. जर एवढंच तुम्ही सगळं केलं असेल तर दोन हजार एकोणीसपर्यंत का नाही सुरू करता आली बैलगाडा शर्यत? का सात वर्ष बैलगाडा शर्यतीवर बंदी होती? याचंही उत्तर द्यावं. एवढी पटकन भूमिका मी आत्तापर्यंत सोळा सतरा वर्ष नाटकात चित्रपटात काम करतोय, इतक्या पटकन डायलॉग बदलणं आणि इतक्या पटकन भूमिका बदलणं, मी कलाकार म्हणून सलामच करेन अशा भूमिकेला.